नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. मी पूजेपासून सुरुवात केलेली आहे. देवघराची साफसफाई करून लगेच मी देवाची पूजा पण करून घेतली. सकाळी सकाळी पहिले देवाची पूजा करून घेतली, कारण आज सकाळी सकाळी स्वयंपाकाचे टेन्शन नव्हते. दोन दिवस झाले त्यांचं काम गावातच चालू आहे. जर आपल्याला सकाळचा स्वयंपाक नसला तर घरातली बाकीची कामं आवरून होतात. असं म्हणतात की घाण पाण्याने किच किचन पुसू नये, म्हणून पहिले सुरुवात मी किचनपासूनच करते, त्याच्यानंतर बेडरूम आणि हॉल. किचन माझा पुसून झालेला आहे. पुसत पुसत बाहेर काढते. आतल्या आत पहिले मी पुसून घ्यायची, पण माझी बहीण मला म्हणली की आतल्या आत नाही पुसायचं, पुसत पुसत बाहेर काढायचा. म्हणजे जुनी लोक जेव्हा घरं सारवायची त्यावेळेस सारवत सारवत बाहेर बाहेर जायची आणि शेवटचा पोतारा, म्हणजे त्याला पोतारा म्हणायची, तो बाहेर दाराच्या बाहेर काढायची. त्यामुळे मी पण तेव्हापासून तशीच करायला लागले. पहिले मी घरातली फरशी पुसली, त्यानंतर बाहेरचा टेरेस धुतला. वृंदावन, बेशिंग आणि जे कांदे ठेवलेले होते त्या कांद्यांच्या खाली पण घाण होती, तसे सौरभने पुसून घेतलेले होते, पण त्याच्याच्याने काही व्यवस्थित निघाले नाही. तिथे मी घासणीने घासून घेतले. त्यामुळे जे घाण झालेली होती फरशी ते घासल्यामुळे स्वच्छ निघाली. आपण जर ती तशीच ठेवली तर तिथं मच्छरं किंवा बारीक जे चिलटं असतात ते होतात आणि तेच घरामध्ये येतात आणि ते दिसायला पण छान दिसत नव्हतं. त्यामुळे मला पहिले ते घासून घ्यायचे होते. टेरेस पूर्ण घासून घेतला, धुवून घेतला स्वच्छ. लवकर वाळण्यासाठी पोछाने पुसून घेते. दोन दिवसापासून धुवायचा होता, पण बाहेर पाऊस चालू असल्यामुळे धुतलाच नाही. खूप घाण झाला होता, कारण पावसामुळे वाळत नाही आणि ते वल्ले असले की ते सर्व काय घरामध्ये येतात. आता खिचडीची तयारी करून घेणार आहे. गरम गरम खिचडी छान लागते, त्यामुळे वेळेवर होत नाही, म्हणून मी खिचडीची तयारी पहिलेच करून ठेवते. ते पण सांगणार आहे तुम्हाला कशी ते. बटाटा कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. उकडलेला बटाटा मी टाकत नाही. तेलामध्ये पाच ते दहा मिनटं चांगला होऊ देते. वेळेवर आपली घाई होत नाही अशी जर आपण तयारी करून ठेवली तर. तेलामध्ये हा बटाटा शिजवून घेणार आहे, पाणी न टाकता. मिरची आणि बटाटा एकत्र शिजवून ठेवायचा. त्यानंतर जेव्हा आपल्याला खिचडी करायची असेल तेव्हा गरम गरम करायची आणि खायला घ्यायची. बटाटा शिजायला वेळ लागतो, म्हणून मी अशी तयारी करून ठेवत असते खिचडीची. होम फुटलेला आहे.
तेलामध्ये चांगली परतली जाईल बटाटा आणि मिरची. तोपर्यंत जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते त्याचे पत्र पण काढून घेतले. सर्व याचे नाही काढले, थोडेफार तसेच ठेवलेले आहे. हे शेंगदाणे खलबत्त्यामध्ये कुटून घेते. खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले शेंगदाणे कूट शेंगदाण्याचा कूट खिचडीमध्ये टाकला की खिचडी चवीला छान होते. खिचडी करण्यासाठी मी खलबत्त्यामध्येच कूट करत असते. कूट आपलं छान बारीक झालेलं आहे. कुटताना खाली खलबत्त्यामध्ये चिटकून बसतं ते पण असं मुसळी, याला मुसळ म्हणतात, ही उलटी करून असं फिरवून घेते, म्हणजे खाली जे चिकटलेलं असतं ते सर्व निघून जातं. छान बारीक झालेलं आहे. बऱ्याच ताईंना घरात खूप कामं असतात. काही घरात गरम गरम खिचडी आवडते, त्यासाठी आपण जर अशी तयारी करून ठेवली तर वेळेवर आपली घाई होत नाही. बटाटा आणि मिरची तेलात शिजवून ठेवलेली असते, त्यात भिजवलेला साबुदाणा टाकायचा, वरून शेंगदाण्याचे कूट टाकायचे. मी शेंगदाण्याचे कूट वरूनच टाकते, काही जणी तेलात टाकतात. असो, आपापली सवय आहे. खिचडी आपली छान झालेली आहे. स्टीलची कढई असल्यामुळे थोडीशी खाली करपलेली आहे, वरची वरची काढून घेणार आहे. काही ताईंना असं वाटेल की छोट्या सिलेंडरवर का भाकरी बनवत आहे, पण रात्रीच गॅस संपलेला आहे. घरामध्ये मोठे दोन सिलेंडर असून एकसुद्धा सिलेंडर भरलेला नाही. बुकिंग केलेला असून जे काका घेऊन येतात त्यांनी पण आणून नाही दिलेला. पण काही टेन्शन आले नाही, कारण लाईटीची शेगडी पण आहे आणि छोटा सिलेंडर पण आहे. त्यामुळे मी छोट्या सिलेंडरवरतीच बनवत आहे भाकरी. टोमॅटोचा ठेचा बनवलेला आहे आणि मी करण्याची भाकर बनवत आहे सौरभला आणि मला. सागरला साबुदाण्याची खिचडी केलेली आहे. छोटा सिलेंडर असल्यामुळे काहीच टेन्शन आले नाही. पण माझ्यासारखं तुम्ही करू नका, घरामध्ये सिलेंडर पहिले भरून ठेवा. माझी मुलं लहान असताना सिलेंडर जर संपला तर मला खूप टेन्शन यायचे. कितीतरी वेळा मी चुलीवरसुद्धा स्वयंपाक केलेला आहे, पण आता तसे नाही. त्यावेळेस सिलेंडर पण एकच होता आणि तो पण आपण जाऊन आणायचा. घरी सिलेंडर त्यावेळेस येत नव्हता. भाकर बनवताना मी खाली पेपर घेतलेला आहे. भाकर बनवताना खाली पीठ सांडतं ते फरशीवर सांडू नये त्यासाठी मी खाली पेपर घेतलेला होता. पेपरवर जे पीठ सांडलेलं आहे ते पण डब्यामध्ये टाकून देणार आहे, कारण कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये आपण पीठ नाही टाकू शकत. भाकर माझी बनवून झालेली आहे. भाकरीवरती हाताने पाणी लावून घेते.
छान अशी गरम गरम भाकर आणि या भाकरीवरतीच टोमॅटोचा ठेचा घ्यायचा, वरून तेल घ्यायचं, सोबत कांदा, लोणचं आणि छान लागते खायला. आता याच्यावरती असा ठेचा घ्यायचा, वरून तेल घ्यायचं. जेवण झाल्यानंतर जे खाली गुलाबाचे जाळं ठेवलेले आहे ते जाळं घेण्यासाठी मी खाली आले आहे. जे आमचे साफसफाईवाले काका आहे त्यांनी मला सर्व जाळं वर आणून दिली. गुलाबाच्या झाडाला रोज दोन ते तीन फुलं येतात, पण ज्यावेळेस मी फुलं घेण्यासाठी खाली येते त्यावेळेस झाडाला एकसुद्धा फूल नसतं. पाण्याच्या बॉटलमध्ये लावलेले आहेत. हे चिकूचं आहे आणि खाली दहा वाजेचे जे फूल आहेत ते पण आहे छोट्या कुंडीमध्ये. चल चल वर चल, घरी चल. काकांनी मला लिफ्टने सर्व झाडं वर आणून दिली. ती झाडं मी आता बाल्कनीमध्ये ठेवणार आहे. पावसाच्या पाण्यामुळे झाडांना खाली छान फुलं येत होती, पानं पण छान फुटली होती. खूप छान वाटत होतं झाडांकडं बघून. वरती तेवढी झाडं छान होत नाहीत आणि फुलं पण एवढी येत नाहीत, त्यासाठी मी ती झाडं खाली ठेवलेली होती. शमीचे झाड आणि दोन गुलाबाची झाडं आहेत वर, ते झाडं खाली घेऊन जाणार आहे. त्या झाडांना फुलं येत नाही, पावसाच्या पाण्यामुळे छान होतील. परत काही दिवसांनी ती पण झाडं वरती घेऊन येईल. शमीचे झाड आहे, हे पण लावायचे राहिलेले आहे. नवीन पानं आली त्याला, जी जुनी पानं होती ती पूर्ण गळून गेली होती. आणि हे जे आहे हे आवळ्याचं झाड आहे. पानाचे पहिले पण दोन होते माझ्याकडं खाऊच्या पाण्याचे, हे परत एक नवीन लावलं. जी पहिली माझी होती ती जळून गेली. याला कुठं ठेवायचं ते पण बघते. ते फटका हो हो घाण होती तो, घाण होती, सर बाजूला. सकाळीच बेसिन घासलेला आहे तो, बाजूला हो. मातीत नको पाय घालू. त्यातली माती काढून यात टाकणार आहे आणि त्यामध्ये लावणार आहे शमीचं झाड. बघा खाली मुळ्या पण निघालेल्या आहे याच्या, थोडं असंच असं यात लावून देणार आहे.
यातली झाडं त्यात आणि त्यातली झाडं यात करता करता डोक्याला ताप झाला आज. परत पुन्हा धुवून घ्यावं लागलं.
इथे ठेवली आपली गुलाबाची झाडं खालून जी आणलेली होती ती, आणि इथं जी होती ती परत आता खाली नेऊन ठेवणार आहे. पावसाच्या पाण्यामुळे छान होतात. बऱ्याच कुंड्या इथल्या काढलेल्या आहेत. खालची जी तुळस होती ती पण इथं आणली आणि इथे ठेवली. जास्वंदाला आपल्या कळी आलेली आहे. आजच दिसली मला ती, आजच म्हणजे आत्ताच दिसली, झाडं आवरत होती तेव्हा. छान वाटले कळी बघून. गणपती बाप्पाला आपल्या उद्या जास्वंदाचं फुल मिळणार आहे. आणि छोट्या छोट्या बऱ्याच कळ्या पण आलेल्या आहे.
आजचा ब्लॉग इथंच संपवते. ज्या ताई पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील त्यांनी चॅनलला लाईक जरूर करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.